Aawaz Maharashtracha.
खरं तर सूर्याच्या किरणांपासून सौर ऊर्जा मिळते. आपल्याला माहिती आहे की सूर्य हा ऊर्जेचा एक शक्तिशाली स्रोत आहे आणि सौर ऊर्जा बसवून त्याचा योग्य वापर करता येतो. आपण सूर्यापासून मिळणारी सौर ऊर्जा विजेमध्ये रूपांतरित करतो आणि ती आपल्या घरांमध्ये आणि व्यवसायात वापरतो. नूतनीकरणाच्या या युगात सौर ऊर्जा हा मुख्य विषय बनला आहे. तुम्हाला हे मनोरंजक तथ्य माहीत आहे का की एक तासाच्या सौर ऊर्जेने आपण एक वर्षाच्या गरजा पूर्ण करू शकतो? सौर तंत्रज्ञान सतत सुधारत आहे, ज्यामुळे सौर ऊर्जेच्या मुबलक वापराची आपली क्षमता वाढत आहे. आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेच्या 2017 अहवालानुसार सौर ऊर्जेचा वापर झपाट्याने वाढला आहे आणि सौर ऊर्जेचा विकास इतर सर्व इंधनांपेक्षा जास्त आहे. तो दिवस दूर नाही जेव्हा आपण सर्वजण एकत्रित होऊन सौर ऊर्जेपासून निर्माण होणाऱ्या वीज आणि इतर फायद्यांचा आनंद घेऊ शकू. घणसोली गावात गणेश रामा मढवी यांनी स्वतःच्या इमारतीसाठी छतावर 5 किलो वॅटचे सोलर पॅनल बसवले आहे. विजेच्या वाढत्या बिलाला पर्याय म्हणून गणेश मढवी यांनी चांगली संकल्पना आखून सोलर पॅनल बसवण्याचा निर्णय घेतला. एका तासाला 2 ते 3 युनिट वीज निर्मिती होत असून त्यांच्या इमारतीला 15 ते 16 हजार रुपये दरमहा विजेचे बिल येत आहे. आता सोलर प्रकल्पामुळे 100% त्यांना विजेच्या बिलाच्या रकमेत फायदा होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक घनश्याम मढवी, उत्तम म्हात्रे, समाजसेवक कमलाकर पाटील, शरद मढवी, मोरेश्वर मढवी, जितेश मढवी, विनोद मढवी, अनिल मढवी, मधुकर पाटील आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी घणसोली चिंचाळी येथे आमचे काका श्री गणेश रामा मढवी यांच्या घरी सोलर पॅनेलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जो संकल्प केलेला आहे की देशामध्ये ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जा ज्या आहेत, या अपारंपरिक ऊर्जांना महत्त्व देऊन जास्तीत जास्त सौर ऊर्जा लोकांच्या घरी कशी वापरली जाईल, जेणेकरून संपूर्ण देशामध्ये आजही देशातला काही भाग असा आहे की त्यांना ऊर्जेच्या तुटवड्यामुळे त्यांच्या घरामध्ये विजेचे दिवे लागत नाहीत. आणि अशा प्रकारे जर आपण प्रत्येकाने या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाने जर असा विचार केला की आपण सौर ऊर्जेचा त्या ठिकाणी वापर केला तर सौर ऊर्जेने पर्यावरणाचं देखील आपण त्या ठिकाणी रक्षण करतो, कारण ऊर्जा बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कोळशाचा वापर होतो आणि त्यामुळे पर्यावरणाला देखील हानी होते. आणि अशा प्रकारचं हे आज 2 दिवसापूर्वी जागतिक पर्यावरण दिन झाला आणि त्याच्याच औचित्याने हे या ठिकाणी आज या सौर ऊर्जेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आनंद होतो की एक सर्वसामान्य नागरिक या गोष्टीचा जर विचार करतोय तर आणखी बरेचसे असे नागरिक आहेत की ज्यांना या बाबतीमध्ये चांगल्यात चांगलं ज्ञान आहे. अशा लोकांनी देखील किंबहुना सर्वच लोकांनी सौर ऊर्जेचा वापर करावा, जेणेकरून आपल्याच देशातील असे अनेक गाव पाडे वस्त्या आहेत ज्या ठिकाणी अजूनपर्यंत वीज पोचलेली नाही. निश्चितच जर विजेचा वापर आपण विजेची बचत करूनच करू शकतो आणि हे सौर पॅनेलचं उद्दिष्टच तेच आहे की ऊर्जेची बचत करणं आणि उरलेली ऊर्जा दुसऱ्या ठिकाणी परावर्तित करणं. आणि अशा प्रकारचं जे काम आमचे काका गणेश रामा मढवी यांनी केलेलं आहे, मी त्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन व्यक्त करतो की आपण जो निर्णय घेतलेला आहे तो समाज उपयोगी निर्णय आहे, देशासाठी चांगला असा आपण एक निर्णय घेतलेला आहे. निश्चितच भविष्यामध्ये आपला आदर्श अनेक नागरिक आणि अनेक कुटुंब घेतील आणि अशाच प्रकारे सौर ऊर्जेचा जो काय वापर आहे तो सर्व करतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सौर ऊर्जा जी आहे किंवा सोलर सिस्टीम जे आता युनिट बसवलेलं आहे याच्याबद्दल मला तेवढं ज्ञान नाही की जे मी बोलू शकतो लोकांसाठी, पण नक्कीच वीज उत्पन्न कशी करायची हे बऱ्याच जणांना माहिती नाही. बऱ्याच जण प्रश्न विचारतात वीज उत्पन्न आपण कसे काय करू शकतो, तर प्रश्न पडतो का प्रत्येक माणूस घरातला हा वीज उत्पन्न करू शकतो, पण त्याला ते माहिती नाही. आपण मगाशी वीज बचतपेक्षा आपण जर वीज उत्पन्न हा शब्द वापरला ना तर चांगलं होईल. कारण ज्या लाईटची गरज नाही आपल्याला, ज्या घरात लाईटची गरज नाही तरी तिथले पंखे चालू, दिवा चालू, पण ज्याची गरज नाही तो जर आपण बंद केला तेवढा वेळ तरी आपण तेवढी वीज बचत म्हणण्यापेक्षा उत्पन्न करू शकतो आहे. आज आपल्या घणसोली गावात सगळीकडे बऱ्याच ठिकाणी इन्व्हर्टर आहेत. बाबा इन्व्हर्टर लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टरवरती किती घरातला हॉल, किचन किती असायला पाहिजे त्याचं लाईटचं प्रमाण, हे पण बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. इन्व्हर्टर आहे ना, घेईल लोड, पण जेव्हा रात्री जेव्हा संध्याकाळी 7-8ला लाईट गेल्यानंतर जेव्हा 2 वाजेपर्यंत लाईट आली नाही तर इन्व्हर्टर पण जातो आणि नंतर सर्वांना जो त्रास होतो. तर उत्पन्न कशी करायची वीज हे प्रत्येकाने शिकायला पाहिजे आणि तसं जर सामान्य ज्ञान ते उत्पन्नाचं जर आलं तर माझ्यामते विजेची बचतच होईल, एवढं मी सांगतो. बस.
आता ही आपली सिस्टम आहे, सोलार सिस्टम आहे. 6 किलोवॅटचा इन्व्हर्टर आहे हा, सिंगल फेजमध्ये 6 किलोवॅटचा इन्व्हर्टर आहे. याच्यात तुम्हाला 840 युनिट जनरेट होणार आहेत महिन्याला. त्याच्यासाठी आपण या इन्व्हर्टरला प्रोटेक्शन म्हणून DC साईडनं DC DB दिलेली आहे. त्याच्यानंतर AC साईडनं AC DB दिली आहे. याच्यात अजून आपल्याला ऑनलाईन म्हणून आपल्या मोबाईलला दिसण्यासाठी आपला राउटर म्हणून येतो. राउटरला आपण क्लिक करून डायरेक्ट ऑनलाईन आपल्या मोबाईलमध्ये दाखवू शकतो कस्टमरला आणि कस्टमरला वरती यायची गरज नाही काही.
MSEBचं मीटर कुठे असणार आहे?
MSEBचा मीटर खाली आहे.
खाली आहे का?
हां, MSEBचे मीटर येते खाली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी शूटिंगमधून. तर याचं आपण जर सोलार सिस्टम बसवतो, सोलार सिस्टमला यांना युनिट घरात MSEBचे युनिट पडत होते, 700पर्यंत युनिट भेटतात, पण आपण सोलार सिस्टम लावली 840 युनिटची, प्लस आपण त्यांना 120 युनिट एक्स्ट्रा देतो. याच्यामुळे असं फायदा होणार आहे कस्टमरचा का यांना फक्त आहे ना मीटर भाडा भरावं लागणार आहे MSEचा, तो पण 138 रुपये काहीतरी याचा मीटर भाडा आहे, तो तेवढा भरायला लागणार आहे यांना. बाकी यांचा जो 14,000 रुपये बिल यायचा तो डायरेक्ट 128पर्यंत येऊन जातो. एवढा कस्टमरला सोलारमध्ये फायदा होतो.
याचं मेंटेनन्स?
याचा मेंटेनन्स तुम्हाला मोस्टली झिरो पकडला तरी चालेल, कारण का फक्त पॅनल क्लीन करायचा असतो मेंटेनन्सला, बाकी काहीच नाही. याच्यात बॅटरी सिस्टम नाही आहे. जर बॅटरीवाली सिस्टम घेतली आपण तर त्या याच्यात आपल्याला बॅटरीला पाणी टाकावं लागतं, परत बॅटऱ्या 5 वर्षांनी चेंज करावं लागतात. त्याच्यामुळे याला मेंटेनन्स, या सिस्टमला मेंटेनन्स नाही आहेत. जर बॅटरीवाली सिस्टम असली तिला मेंटेनन्स येतो.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.